StarPravah वाहिनीवर गेल्या महिन्यापासून Gharo Ghari Maatichya Chuli ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. अभिनेत्री रेश्मा शिंदे, सुमित पुसावळे, सविता प्रभुणे, प्रमोद पवार, उदय नेने असे अनेक कलाकार या मालिकेतून आपल्या भेटीला आले. अल्पावधीतच Gharo Ghari Maatichya Chuli ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. ऋषिकेश व जानकीच्या जोडीनं प्रेक्षकांची चांगलीच मनं जिंकली आहेत. एकत्र कुटुंब पद्धतीवर आधारित असलेल्या या मालिकेचा टीआरपी देखील चांगला आहे. दर आठवड्याला येणाऱ्या टीआरपी यादीत Gharo Ghari Maatichya Chuli ही मालिका टॉप टेन मध्ये असते. अशा या अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या मालिकेतील ऋषिकेश म्हणजे अभिनेता सुमित पुसावळे याने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला आहे, जो सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. सुमित पुसावळेने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये मालिकेतील गावकऱ्याला वाचवण्याचा सीन कशा प्रकारे चित्रित झाला हे पाहायला मिळत आहे. पाहायला मिळत आहे. हार्नस लावून सुमित सीन करताना दिसत आहे. दरम्यान सुमितच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर Gharo Ghari Maatichya Chuli मालिकेच्या आधी बाळूमामाच्या नावानं चांग भलमध्ये सुमितने साकारलेली बाळूमामांची भूमिका ही प्रचंड गाजली. घराघरात ही भूमिका लोकप्रिय झाली होती. याआधी त्याने स्वराज्य रक्षक संभाजी, लागिरे झालंजी या मालिकेत काम केलं होतं. तर तुम्हाला अभिनेता सुमित पुसावळे आवडतो का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि सुमितचा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.